सर, विदर्भाला आज शेवटचा दिवस आहे, विदर्भाला काय मिळालं?
निश्चितच हे अधिवेशन जे आहे विदर्भात होत आहे आणि त्याच्यामुळे विदर्भाला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भेटेल. माननीय मुख्यमंत्री महोदय हे विदर्भाचे आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच या अधिवेशनाचा फायदा विदर्भाला होतोच आणि तो होईलच. विशेषत्वानं विदर्भामध्ये जो कापूस उत्पादक शेतकरी आहे, धान उत्पादक शेतकरी आहे, या सगळ्या शेतकऱ्यांना त्यांच्या मागण्याप्रमाणे या ठिकाणी नक्कीच फायदा होईल. आम्ही पण जसं म्हटलं की 25,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस भेटला पाहिजे, ही मागणी पण आमची या ठिकाणी होईल. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, ह्या सगळ्या मागण्या माननीय मुख्यमंत्री महोदय मान्य करतील. त्याचबरोबर नागपुरातले जे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांना पण न्याय देण्याच्या दृष्टीनं मिहानमधले का जे विषय असतील किंवा बाकी इतर जे विषय आहेत त्याच्यातही न्याय देईल. आमचा जो विषय आहे तर आम्ही भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस 25,000 रुपये देण्यात यावं. त्याचबरोबर जी पूर्व विदर्भाची जी झाडीपट्टीची रंगभूमी आहे तर त्या रंगभूमीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाट्यगृह निर्माण करण्यात यावे. त्याचबरोबर नागपूरसाठी जो पाली भाषेचा हा केंद्र असल्याकारणानं या ठिकाणी पाली विद्यापीठाची निर्मिती करण्यात यावी. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र पदस्पर्शाने जे पुनीत झालेली जी स्थळं आहेत त्याच्यामध्ये चिचोली असेल, दीक्षाभूमी आहे, या सगळ्या स्थळांचा महाराष्ट्रामध्ये विकास करण्याच्या दृष्टीनं आणि इंदू मिलचं काम त्वरित करण्याच्या दृष्टीनं कार्यवाही व्हावी. त्याचबरोबर या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये जे महामंडळ आहे त्या महामंडळाने निधी देण्यात यावा, या अशा असंख्य मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि निश्चितच त्याचा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय या मागण्या पूर्ण करतील आणि निश्चितच पूर्व विदर्भाला या ठिकाणी न्याय भेटेल. आपण मागच्या कालखंडामध्ये पाहिलं आहे की वास्तविक या ठिकाणी जो काही विकास दिसतोय तर तो विकास आदरणीय गडकरी साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातच झालेला आहे. महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये इथं आता रस्त्याची कामं होत आहेत. MSSRDCच्या माध्यमातून या ठिकाणी समृद्धी महामार्ग आता चंद्रपूरपर्यंत, गोंदियापर्यंत चालला आहे आणि अशी असंख्य कामं या ठिकाणी होत आहेत आणि निश्चितच मला वाटतं याचा फायदा पूर्व विदर्भाला भेटेल, याच्यात काही शंका नाही.
अर्बन नक्षलवाद हा एक नवीन आता शब्द प्रयोग आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून तो शब्दप्रयोग सुद्धा होत आहे. तुम्हाला असं वाटतंय का की पुढे चालून दलित कार्यकर्ते किंवा दलित मुवमेंटला अर्बन नक्षलवादी संबोधतील? तर याचं तुमचं काय मत आहे?
आता तो बिल अजून 21 सदस्यांच्या टीमकडे तो गेलेला आहे मला वाटतं. आणि याच्यामुळे याच्यामधली जी काही व्याख्या आहे आज आता त्याच्यामुळे याच्यामध्ये बऱ्याच पैकी प्रमाणामध्ये जेव्हा हे बिल येईल विधानसभेमध्ये तेव्हा याच्यावर चर्चा होईल आणि निश्चितच सगळी मंडळी आपापले मतं मांडतील. शेवटी लोक याच्यामध्ये जर आपण पाहिला तर लोकप्रतिनिधी, लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी काय म्हणतात त्याला जास्त महत्त्व असते आणि निश्चितच हा बिल जेव्हा येईल याच्यावर विस्तृत चर्चा होईल. परंतु जी भीती दलित समाजामध्ये निर्माण झाली आहे, आदिवासी समाजामध्ये किंवा जे स्वतःला पुरोगामी आपण जे म्हणून घेतो या सगळ्या पुरोगामी लोकांमध्ये जी भीती असेल ती भीती दूर करण्याच्या दृष्टीनं निश्चितच सर्वंकष यावर विचार होईल आणि ज्या काही अडचणी याच्यातल्या असतील त्या दूर होऊन हा पुढं बिल पास होईल. अजूनही हा बिल पास झाला नाही, त्याच्यामुळे याच्यावर जास्त बोलणं उचित नाही असं मला वाटतं.
आपण म्हणाले गोंदिया जिल्ह्याला खूप काही मिळालं, परंतु मंत्रिपद मिळालं नाही, याबद्दल.
शेवटी प्रत्येक पक्षाचे, आमचे भारतीय जनता पक्षाचे, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे जे ज्येष्ठ नेते आहेत, आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आदरणीय शिंदे साहेब आहेत, आदरणीय अजितदादा आहेत, यांनी जो निर्णय घेतला आहे तो निर्णय विचार करूनच घेतलेला असेल. निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये गोंदिया जिल्ह्याला पण प्रतिनिधित्व भेटेल या आशा मला या ठिकाणी आहे.
दलित आणि आदिवासी समाजामध्ये एक प्रकारे या सरकारच्या विषयी संभ्रमाचं वातावरण आहे की हे सरकार आल्यामुळे अत्याचारांच्या घटना वाढत आहेत दलित आणि आदिवासी.
आपण एकूणच जर रेकॉर्ड जर पाहिला तर 70 वर्ष या देशामध्ये काँग्रेसनं राज्य केलं ना, मागच्या 10 ते 15 वर्षाचा आता पिरियड पाहिला तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं केलेला आहे. मागच्या कालखंडामधल्या आपण दलित अत्याचाराच्या घटना घेतल्या तर त्याची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये, ॲट्रॉसिटीमध्ये बदल करण्याचा किंबहुना त्याच्यामध्ये सुधारणा करून समाजाला न्याय भेटण्याच्या बाबतीमध्ये मागच्या वेळेस नरेंद्र मोदी यांच्या कार्यातच त्याच्यावर झालेलं आहे. अजूनही काही जे प्रश्न असतील तर ते सोडवले गेले पाहिजे आणि अत्याचाराच्या घटना कमी झाल्या पाहिजे. ॲट्रॉसिटीच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर UPमध्ये प्रत्येक याच्यामध्ये पोलीस स्टेशन अनेक ठिकाणी त्या ठिकाणी पोलीस स्टेशन आहेत, न्यायालय त्याच्यासाठी निर्माण झाली पाहिजे अशी जी भूमिका आहे. तर काही जे विषय आहेत ते नक्की मार्गी लावता येतील. महाराष्ट्रामध्ये पण असे विशेष न्यायालय जे 6 मागच्या वेळेस मंजूर झाले होते हे सगळे न्यायालय निर्माण होऊनच प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जो PCRचा जो SP असतो त्याची पदं जर भरली गेली आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये या ॲट्रॉसिटीच्या संदर्भामध्ये जर काही पोलीस स्टेशन निर्माण झाली तर मला वाटतं या अत्याचाराच्या घटना पुढच्या कालखंडामध्ये कमी होतील आणि सरकार निश्चितच या बाबतीत धोरण निश्चित करेल. परंतु मला वाटते का एकूणच आपण कंपॅरिझन जर केला काँग्रेस आणि आताच्या सरकारचा महायुतीच्या काळातला, तर याच्यामध्ये महायुतीच्या काळामध्ये या घटनाचं प्रमाण कमी आहे, महाविकास आघाडीच्या काळामध्ये या घटनाचे प्रमाण वाढले होते, याच्यात काही शंका नाही.